लोअर परेल ते मुंबई इथली मानाची पालखी श्रद्धा सबुरी सेवा मंडळाची साई पालखी पदयात्रा मजल दर मजल इगतपुरी तालुक्यातील कसारा घाटातील घाटनदेवी मंदिरात विसाव्यासाठी थांबली होती. श्रद्धा सबुरी सेवा मंडळ हे लोअर परेल परिसरात सेवाभाव हीच ईश्वर सेवा या भावनेनं सामाजिक कार्यात अग्रेसर असून साईभक्त सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यात नेहमीच पुढाकार घेत असून रुग्णसेवा, आदिवासी पाड्यावर होतकरू गरजू मुलांना शैक्षणिक मदत, सांस्कृतिक कार्यक्रमात तर मुंबई अग्रेसर आहेच, त्यात देखील मंडळाचा नेहमीच पुढाकार असून आपला मराठी ऐतिहासिक वारसा कसा जपण्यात नेहमी पुढाकार असतो हेही दाखवून दिलं. इगतपुरी येथील श्री साई सहाय्य समितीच्या साई भक्तांनी या पालखीला भेट देऊन पालखीचं दर्शन घेतलं. श्रद्धा सबुरी सेवा मंडळाच्या पदाधिकारी तसंच साई भक्तांचा समितीच्या वतीनं शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तर पालखीच्या वतीनं देखील श्री साई सहाय्य समितीच्या साई भक्तांचा आदर सत्कार करण्यात आला. इगतपुरी तालुक्यातील घाटनदेवी आणि खंबाळे येथील हॉटेल दारणा इथं रात्री आणि दुपारी अशा दोन टप्प्यात मुक्काम असतो. श्री साई सहाय्य समितीचे अनिकेत यादव, अनिल लोचानी, युवराज शिंदे, स्वराज शिंदे आदींनी साई पालखीचं दर्शन घेऊन पुढील प्रवासास साई दर्शनासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्रद्धा सबुरी सेवा मंडळाचे प्रमोद सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मुंबईवरून आम्ही अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी निघालो शिर्डीच्या दिशेने. शिर्डीमध्ये आम्ही रामनवमी उत्सव साजरा करण्यासाठी श्रद्धा सबुरी सेवा मंडळ गेली एकतीस वर्ष शिर्डीत जात आहे बाबांच्या कृपा आशीर्वादाने. या मंडळाचा उद्देश एकच आहे, बाबांचा जो श्रद्धा सबुरी जो मंत्र आहे हा जगभर पसारावा आणि त्या श्रद्धा सबुरीच्या जोरावर सर्व साई भक्तांना एक ऊर्जा यावी, हाच आमचा उद्देश आहे. आणि त्यांच्या हातून सत्कर्म, जे बाबांचा उद्देश आहे की गरिबांना मदत करा, सर्वांना जे काय लागेल ती तो परी मदत करा. आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत धर्मशाळा, अनाथ आश्रम अशा ठिकाणी मंडळाच्या वतीने आम्ही नेहमी भंडारा स्वरूपात म्हणा, कडधान्य धान्य स्वरूपात म्हणा, विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, गोरगरिबांना श्रीखंडाचं वाटप, असं सर्व उपक्रम आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही राबवतो. आणि हाच आमचा उद्देश आहे की आमची श्रद्धा सबुरी सेवा मंडळ जे आहे हे मुंबईतलं एक मानाचं नाव म्हणून घेतलं जाते आणि त्या मंडळाचं सर्व प्रकारे नाव व्हावं आणि बाबांचा आशीर्वाद सदैव असावा सर्वांवरती, हाच उद्देश आहे.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.